बाबा, खरं तर मी तुला सॉरी म्हणायला आलोय रे. मी आज जे वागलो बोललो तसं मला अजिबात करायचे नव्हते रे. पण मी तुझाच मुलगा आहे ना. जे संस्कार तुझ्यावर झालेत तेच संस्कार माझ्यावरही झाले. पण आज तू मला ही गोष्ट करायला भाग पाडलं. हे सगळं करत असताना मलाही तुझा त्रास बघवत नव्हता रे. मी माझ्या बाबाशी खोटं बोलतोय याचं माझ्या मनावर ओझं होतं रे. पण सत्य समोर आणण्याशिवाय माझ्याकडे पर्यायच नव्हता. आणि तू काय सत्य स्वीकारायला तयारच नव्हता. आणि मला समजत नव्हतं, जो माझ्या समोर उभा आहे तो माझा खरा बाबा आहे का जो माझ्या मागे तो मला अजून कळलाच नाहीये. सॉरी बाबा.